नमस्कार, Cooking Special 112मध्ये तुमचे अतिशय मनापासून स्वागत आहे गाईज. तर आज आपण एकदम हेल्दी पौष्टिक असे खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. गाईज, बनवायला खूप साधी सोपी recipe आहेत आणि लाडू खूप हेल्दी देखील आहेत. चला तर लगेच recipe ला सुरुवात करूया. गाईज, सगळ्यात आधी आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि यामध्ये आपण उडदाची डाळ टाकून घेणार आहोत. इथे साधारण अर्धा किलो इतकी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त फुल फ्लेमवरती जर भाजलं तर डाळ आतून कच्ची राहू शकते. आणि काही इथे खोबरं जे आहे, काही मी खोबरं किसून घेतलेलं आहे आणि काही खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले. इथे साधारण 2 किलो खोबरं मी घेतलं होतं. सुकं खोबरं घ्यायचं आहे. काही खोबरं किसून वापरू शकता आणि काही खोबरं इथे तुम्ही असे कट करून देखील यूज करू शकता. याला देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता काय इथे मी खारीक घेतलेली आहे. खारक्याला आपल्याला फोडायचं कसं ते बघूया. तिथे साधारण 1 किलो खारीक मी वापरलेली आहे. ड्रायफ्रूट्सचं जे प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त असं करू शकता. खारीक फोडण्यासाठी ते जाड कपडा घ्यायचा खाली आणि मुसळीने त्यावरती असा दणका द्यायचा आहे मस्त, म्हणजे याच्या बिळ्या देखील एकदम अलगद वेगळ्या होऊन जातात. जे खोबऱ्याचे काप केले होते खोबरं ते देखील भाजून घ्यायचं आहे. साजूक तूप टाकायचं आणि यामध्ये आपल्याला डिंक जो आहे तो फ्राय करून घ्यायचा आहे. इथे गाईज अर्धा किलो डिंकाचा वापर केलेला आहे. डिंक काढून घेऊयात आपण. आता यामध्ये हे जे सुकं खोबरं आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. भाजलेलं आपण जे असं कट करून घेतलं होतं ते आपण यामध्ये टाकणार आहोत. खोबरं वाटलं की यामध्ये खारीक टाकायची आणि मग नंतर ती पण फिरवून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित दोन्ही एकदम बारीक असं वाटल्या जातं. आणि यामध्येच आपण गुळाचा देखील वापर करणार आहोत. इथे साधारण मी 1.5 ते 2 किलो गुळाचा वापर केला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवू शकता. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर अजून वापरू शकता, कमी गोड हवं असेल तर कमी देखील करू शकता. बदामाची पेस्ट करून घ्यायची. इथे गोडंबी घेतली, तिला देखील मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. इथे साधारण खसखस टाकून घेऊयात. 50 ग्राम खसखस घेतलेली आहे. भरपूर अशा काळ्या मनुका टाकून घ्यायच्या आहेत. मनुका तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि हे जे सगळं साहित्य आहे याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. उडदाची डाळ देखील आपण मिक्सरमध्ये वाटून यामध्ये ॲड केलेली आहे. तो व्हिडिओ इथे स्किप झालेला आहे. साजूक तुपाचा आवश्यकतेनुसार वापर करून लाडू आपल्याला इथे वळून घ्यायचे आहेत. आणि गाईज एकदम हेल्दी पौष्टिक असे लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. या पद्धतीने गाईज ही recipe तुम्ही नक्की घरी ट्राय करा. recipe आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thank you.